योगेन चित्तस्य पदेन वाचां मलं शरीरस्य च वैद्यकेन योगाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतंजलिं प्राणजलिरानतोऽस्मिन्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. नमस्कार. Gharcha Vaidya चॅनलमध्ये मी योग शिक्षिका सुजाता गानू टिकेकर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज की नाही मी तुम्हाला बैठक स्थितीमधलं उदरकरासन दाखवणार आहे. उदर म्हणजे पोट, म्हणजे याचा फायदा नक्कीच पोटाला होत असणार. उदरकरासन केल्यामुळे मधुमेहींची शर्करा नियंत्रित राहते. त्यांची शर्करा नियंत्रित करण्याचं कार्य उदरकरासन करतं. त्याचप्रमाणे पोटातील गॅसेसचा त्रास कमी करण्याचं काम उदरकरासन करतं. तुम्हाला अपचन, मलावरोध यासारखे जर विकार वारंवार होत असतील तर तुमचं पोट साफ राहण्याचं कार्य उदरकरासन करतं. हे बैठक स्थितीतील एक आसन आहे. आता कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. उजव्या पायावर मी गेले. आपण वज्रासनात जशी गुडघा दुमडून बसतो तसं बसलेली आहे. खांद्याच्या पलीकडे बघतीये, पोटावरती ताण आलेला आहे. दुसऱ्या बाजूनी आता मी उजवा पाय दुमडला तर आता डावा पाय दुमडते.
श्वसन संथ, पोटावरती चांगल्या प्रकारे ताण येतोय. कोणाला कुंभक करूनही हे आसन करता येतं, म्हणजे श्वास घ्यायचाही नाही सोडायचाही नाही. मान सरळ, आसन सोडायचं. कळलं? याला म्हणतात उदरकरासन. मंडळी, आता मी तुम्हाला योग टिप सांगणार आहे. ही योग टिप करताना तुम्ही काय करायचंय, तुमची सर्व योगासनं पूर्ण झाल्यानंतर तुम्ही हे आसन म्हणून पण करू शकता किंवा शरणागत मुद्रा असंही ह्याला म्हणतात. कोणी कोणी नमस्कारासन सुद्धा म्हणतात. कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आणि त्यावेळी आपण श्वास सोडत खाली जाणार आहोत आणि डोकं टेकणार जमिनीला. त्यावेळी पोटावर ताण येत असतो. श्वास घ्या, दोन्ही हात जे आहेत ते समोर घेतले, वर घेतले, हाताचा नमस्कार करायचा आहे वर. हे जे मनगट एकमेकांना जुळवलेली आहेत आणि नमस्कार केलेला आहे. पूर्णपणे ताण आलेला आहे बॅक साईडला. छातीचे खवाटे मागच्या बाजूनी ताणले गेलेत. बोट पूर्ण. आता श्वास मी घेतला आणि श्वास सोडत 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 मी खाली गेलेली आहे. डोकं टेकलं. श्वास घेत घेत हात खाली, ध्यानासन. अशा पद्धतीने शरणागत मुद्रा केल्यामुळे काय होतं, तुमचा ताण जातो. आणि सर्व आसनं झाल्यानंतर तुम्ही ही मुद्रा करून काय म्हणायचंय, श्वास घ्या, श्वास सोडत खाली खाली, डोकं टेकलं आणि म्हणायचंय, मी केलेली योग साधना जगन्मान्य परमेश्वराला अर्पण करत आहे. म्हणजे तुम्ही दिवसामध्ये जेवढी काही आसनं केलेली आहेत तो योगाभ्यास तुम्ही परमेश्वर चरणी अर्पण केलेला आहे, असा भाव या शरणागत मुद्रेत असतो. आणि त्या पद्धतीने आपण सर्व प्राणायाम आणि आसनं झाल्यानंतर ही शरणागत मुद्रा रोज करावी. त्याचे फायदे म्हणजे तुमचं पोट चांगलं साफ राहतं. तुम्ही खाली वाकलाय त्यामुळे काय होतं, पोट कमी व्हायला पण मदत होते. श्वास सोडत खाली गेलेला आहात, त्याचप्रमाणे हातांचे जे स्नायू आहेत ते ताणले गेलेले आहेत. आपण वर उचलली छाती, छाती पण उचलली जाते, म्हणजे श्वासपट्टल जे आहे ते क्लीन व्हायलाही मदत होते. मग कळला शरणागत मुद्रा ही योग टिप कळली का तुम्हाला? मग तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, माझं चॅनल पाहायला विसरू नका. आजचं जे मी तुम्हाला उदरकरासन दाखवलेलं आहे ते खास मधुमेहींसाठी दाखवलेलं आहे. मधुमेहींची शर्करा नियंत्रित करणारं उदरकरासन आहे. तेव्हा तुम्ही दिवसातनं जितका वेळ जमेल तितका वेळ तुम्ही हे आसन करायचं, टिकवायचं, त्याचा प्रयत्न करायचा टिकवण्याचा. पोटावर चांगल्या पद्धतीने ताण येतो, त्यामुळे नॅचरल पद्धतीने इन्शुलिन तयार व्हायला सुद्धा मदत होत असते. तर मग तुम्हाला हे चॅनल आवडलेलं आहेच, हा व्हिडिओ पण आवडलाय तर लाईक करा, पुन्हा एकदा सांगते शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Gharcha Vaidya पहा, योगासन आणि प्राणायाम करून आनंदी सुदृढ रहा. नमस्कार.